नगरपालिका, नगरपालिका, इंजिनियर भामरे, इंजिनियर भामरे, इंजिनियर भामरे.
नवापूरच्या रस्त्यांसाठी नागरिकांचं आंदोलन, प्रशासनाला हादरा.
ऐका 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 ऐका.
नवापूर शहरातील रस्त्यांनी गाठलेली तळमळीची पातळी आणि प्रशासनाच्या थंड प्रतिसादाने संतप्त झालेल्या नवापूरकरांनी आज चक्क बेशरम आंदोलन करत नगरपालिकेला आरसा दाखवला. हे केवळ आंदोलन नव्हते, तर प्रशासनाच्या डोळ्यात अंजन घालणारा नवापूरकरांचा यलगार होता. गेल्या अनेक वर्षापासून दुरावस्थेत असलेले रस्ते, जीवघेणे खड्डे आणि प्रशासनाच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे त्रस्त झालेल्या नागरिकांनी आज मुख्य रस्त्यांवरील खड्ड्यांमध्ये बसून बेशरमची झाडे लावली. नवापूर नगरपालिका हाय हाय, रस्त्यांची कामे झालीच पाहिजे या घोषणांनी परिसर दणाणून सोडला. नागरिकांचा हा संताप इतका तीव्र होता की प्रशासनाला अक्षरशः हादरा बसला. सिनियर कॉलेज पासून सुरू झालेल्या अभूतपूर्व आंदोलनात शहरातील शेकडो नागरिक उत्स्फूर्तपणे सामील झाले. प्रत्येक प्रमुख चौकात जिथे जिथे खड्डे होते तिथे आंदोलकांनी बेशरमची रोपे लावत खड्ड्यांचे भयान वास्तव प्रशासनाच्या डोळ्यासमोर उभे केले. श्री गणपती मंदिरासमोरील एका महाकाय खड्ड्याजवळ आंदोलकांनी बांधकाम विभागाचे अधिकारी भामरे यांना बोलावून त्यांनाही झाडं सुपूर्द करण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी हस्तक्षेप करत ही प्रतिकात्मक बेशरम वृक्षे ताब्यात घेतली. पण नागरिकांचा संदेश स्पष्ट होता, प्रशासनाचा बेशरमपणा आता सहन होणार नाही. यानंतर आंदोलक थेट नवापूर नगरपालिका कार्यालयात धडकले. मुख्याधिकाऱ्यांच्या दालनात घुसून त्यांनी रस्त्याच्या दुर्दशेबाबत तातडीने उत्तर मागितले. नागरिकांच्या या यलगारामुळे नवापूर नगरपालिकेवर रस्त्यांची तातडीने दुरुस्ती करण्यासाठी प्रचंड दबाव निर्माण झालाय. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार आंदोलकांनी व्यक्त केलाय. नवापूरकरांनी प्रशासनाच्या निष्क्रियतेवर केलेला हा बेशरम प्रहार आता किती लवकर रस्त्यांची लाज वाचवतो हे पाहणे महत्वाचे ठरेल. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
हे खड्डेमुक्त नवापूर व्हायला पाहिजे याच्यासाठी आपण एक जन आंदोलन मोर्चाच्या द्वारे आपण इथं नगरपालिकेच्या प्रशासकीय अधिकारी असतील, मुख्याधिकारी असतील आणि इंजिनियर साहेब यांना आपण सांगितलेलं आहे. त्यांनी आपल्याला 20 दिवसात हे खड्डेमुक्त नवापूर करण्याचे आश्वासन लेखी स्वरूपात आपल्याला दिलेलं आहे. त्याच्यावर आपलं तात्पुरत्या स्वरूपात का असेना आपण समाधान व्यक्त करतो आहे. आणि पुढच्या वेळेस समजा या 20 दिवसाची मुदत दिलेली आहे, या 20 दिवसात खड्डे दुरुस्ती नाही झाली तर याच्यापेक्षाही जास्त तीव्रतेने हे आंदोलन करण्यात येईल असं मी सांगू इच्छितो. आपण या आंदोलनाला मोठ्या संख्येने उपस्थित झालात आणि आपल्या हक्क आणि अधिकाराबद्दल आपण जागृत आहे असं दाखवून दिलं, नगरपालिका प्रशासनाला पत्र द्यायला भाग पाडलं, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. आणि पुढील जन आंदोलनासाठी आपण असाच आपल्या समस्या सोडवण्यासाठी आपण निर्भीडपणे व्यक्त व्हायचे असं जेवढे विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
समस्या जसे खड्डे असो, स्वच्छता याबाबत इथे नवापुरातील वेगवेगळ्या संघटना असो, समस्त नागरिक, पत्रकार बांधव मोठ्या संख्येने इथे त्यांनी पायी मोर्चा पण आणला होता.
ए भाई, आपस में बोलो मत.
आणि त्यात लोकप्रतिनिधी असो, आमचे आजी मानी सन्माननीय सदस्य राममोहनदाजी असो, चंद्रकांतजी, आमचे मंगेश भाऊ असतील किंवा मग राणाजी आणि सर्व वेगवेगळ्या क्षेत्रातील लोक आले होते. खरं शहरात खड्डे पडले हे आपण नाकारता येत नाही, परंतु आपले शहर अभियंता यांनी सगळ्यांना आश्वासन दिले आणि आपणही नवापूर नगर परिषदेच्या वतीने आश्वस्त करू की जास्तीत जास्त आपण जेवढेही खड्डे ते 20 दिवसात आपण भरायचं, तसं त्यांनी लेखी दिलेलं आहे. आणि पाऊस पण खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे मधून मधून, त्याच्यामुळे खड्डे बुजायला थोडा एक वेळ उशीर होतोच, परंतु जिथे नाही शक्य तिथे आपण थोड्या याच्यात खड्ड्यांमध्ये जसं प्युअर ब्लॉकचं काही करता येईल, छोटे प्युअर ब्लॉक लावून तशा धर्तीवर काय करता येईल असं आपण एक बघू. आणि नागरिकांनाही विनंती राहील, जेव्हा रोडचं काम चालू राहील तेव्हा ते सहकार्य करावं, कारण ते पॅच वाळायला थोडा वेळ लागतो आणि पावसाळ्याचे दिवस आहे, त्याच्या ट्रॅफिकली पण अडचण होणार नाही यासाठी त्यांनी पोलिसांनाही सहकार्य करावं. आणि स्वच्छतेच्या पण त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रश्नांवर आज सकारात्मक चर्चा झाली आहे आणि नवापूर नगर परिषदेमार्फत या सर्व समस्यांवर लवकरच तोडगा काढण्यात येईल असे मी आवाहन करतो. आणि सर्व नागरिकांनी, पदाधिकाऱ्यांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल आभार मानतो.